camlin प्रस्तुत मोठ्यांचे बालपण हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रात आकाशवाणीवर पंधरा ते वीस वर्षांपूर्वी प्रसारित झाला होता. त्या कार्यक्रमात त्या त्या क्षेत्रातल्या अनेक मोठ्या नावाजलेल्या मान्यवर व्यक्तींनी त्यांचं बालपण कसं गेलं याबद्दलच्या गोष्टी सांगितल्या होत्या. रसिकांच्या आग्रहास्तव camlin मोठ्यांचे बालपण हा कार्यक्रम आम्ही B M J on air या आमच्या चॅनलवर पॉडकास्ट करत आहोत. याचा जरूर आस्वाद घ्या.
मारामारी दंगा मस्ती अभ्यास आणि खेळ, लहानपणी तरी मिळत असे का मोठ्यांना हा वेळ? अरे आमच्या बालपणीच्या गमती आता ऐका सारे, तुमच्यासारखे आम्ही होतो छोटे हसरे तारे. camlin मोठ्यांचे बालपण.
camlin मोठ्यांचं बालपण या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. कुणीतरी म्हणून ठेवलंय, बालपणीचा काळ सुखाचा. किती खरंय ना ते. बालपण खोडकर खेळकर असतं, पण निरागस असतं. बालपणी होणारे संस्कार जन्मभर आपली साथ करतात. संस्कारांना आपण कोणत्याच फुटपट्ट्या लावून मोजू शकत नाही, कारण सद्गुण सद्विचार यांचं मोल मोजता येत नाही, ते अनमोल असतात. असेच चांगले विचार संस्कार बालपणी अनुभवलेले श्रेष्ठ नाट्य कलावंत Prabhakar Panshikar आज आपल्याकडे आलेत. त्यांच्या बालपणीच्या रम्य, काही खेळकर तर काही खोडकर आठवणींना उजाळा द्यायला.
नमस्कार. आज आपल्या ह्या मालिकेमध्ये आपण अशा व्यक्तीला आमंत्रित केलेलं आहे की ज्यांनी गेली अनेक वर्ष तो मी नव्हेच असं म्हणत म्हणत मराठी रंगमंच गाजवलेला आहे आणि नट, दिग्दर्शक, निर्माता, नाट्यसंमेलनाचे अध्यक्ष, नाट्य निर्माता संघाचे अध्यक्ष अशी नाटकाच्या जगातली विविध पदं भूषवता भूषवता अगदी अलीकडच्या टप्प्यावर तोच मी असं म्हणत स्वतःचं आत्मचरित्र लिहून त्या आत्मचरित्राचा सुद्धा तीन तीन पुरस्कार मिळून सन्मान झालेले Prabhakar Panshikar. नमस्कार पंत.
नमस्कार.
पंत, खरं तर तुमच्या नाटकाची सगळी कारकीर्द तुमच्या पुस्तकातनं, तुमच्या विविध मुलाखतींमधनं आजवर उलगडली गेलेली आहे. आम्हाला या कार्यक्रमामध्ये, या मालिकेमध्ये तुमचं बालपण उलगडत असताना त्या काळातली मुंबई, त्या काळातलं तुमचं भवताल हे जाणून घेण्याची विशेष इच्छा आहे, म्हणून विचारतो, काय हो तुम्हाला त्या काळामध्ये घरातला लहान मुलगा म्हणून कधी भाजी आणायला, फुलं आणायला असं पाठवलं जायचं का?
अनेक वेळा आमच्या वडिलांना आमच्यापेक्षा जास्त कौतुक होतं.
बर,
त्यावेळी बहुतेक दर आठवड्याला फुलं आणायला आम्ही भुलेश्वरच्या फुलगल्लीत जायचो. तिथे जाणं म्हणजे आनंदच.
हां,
वडिलांच्या बरोबर जाणं जास्त आनंद, त्यांना हौस होती. फुलं बिलं घेऊन झाली की त्या फुलगल्लीमध्ये एक मिठाईवाला होता.
बर
त्या मिठाईवाल्याकडे चार आण्यामध्ये पळसाच्या पानावरती श्रीखंड मिळायचं, वरती चारोळ्या वगैरे घातलेलं, आणि ते खायला मिळते वडिलांबरोबर जायचा आमचा आनंद आणखीन वेगळा.
बर, वा.
असंच दर आठवड्याला किंवा आठ पंधरा दिवसांनी वडील पाच सहा पिशव्या बरोबर घेऊन, दोन चार मुलांना आम्हाला बरोबर घेऊन ट्राममध्ये बसून भायखळ्याला घेऊन जायचे. आणि भायखळ्याची मला अजून आठवण आहे, भायखळ्याला ज्यावेळी ट्राम वळायची उजव्या बाजूला, तिथे आम्हाला दाखवायचे हा खडा पारशी. तो खडा पारशाचा पुतळा असा त्यावेळी असा वर मान करून बघावा लागायचा, आता खाली बघावं लागतं ते फ्लायओव्हर झाल्यामुळं.
हो हो हो.
तिथे जाऊन भाजी घेणं, घासाघीस करणं, आमच्या हातात पैसे द्यायचे, तुम्ही भाजी घ्या, याची भाजी त्याची भाजी, भाव काय तेव्हा रत्तल होते, रत्तल आणि शेर.
बर. हम्म, हम्म.
त्या भाजी घेताना मग दोन चार ठिकाणी हिंडणं. बरं त्यावेळी स्वस्ताही किती होती, भाजी घेतल्यानंतर मिरची, आलं, लिंबू, कोथिंबीर, कढीपत्ता फुकट, अशी त्यावेळची एकंदर पद्धत होती.
हां. बर बर. त्या बालपणाच्या काळामध्ये फेरीवाले कसे असत हो इथले?
मला आठवतं आमच्या लहानपणी एक भाजीवाला यायचा पनवेलचा, आणि तो भाजी विकताना म्हणायचा, गाणं म्हणायचा, अळूची भाजी पनवेलची ताजी, घ्या हो घ्या, असं म्हणत पण जायचा.
हं. हां. बर बर बर. एक छोटा टिपिकल प्रश्न त्या काळात प्रत्येकाला विचारला जात असायचा, तो तुम्हाला विचारतो की तुम्हाला त्या काळात तुम्ही कोण होणार असं विचारल्यावर तुम्ही काय उत्तर देत होतात?
उत्तरं सारखी बदलत जायची माझी.
म्हणजे
अगदी लहानपणी मला टांगेवाला व्हायची, त्यावेळी व्हिक्टोरियाचा टांगेवाला, त्याचं प्रचंड आकर्षण असायचं.
हा.
मग आमच्याकडे डॉक्टर यायचे, डॉक्टरचं प्रचंड रुबाब, तो आला की त्याच्या हातातली बॅग घेणं सगळे प्रचंड डॉक्टरची इच्छा होती.
रुबाब.
पण मला मनापासून शिक्षक व्हायची इच्छा होती.
बर.
जर काही आयुष्यात मी नाटकाच्या प्रांतात पडलो नसतो तर मी शिक्षक झालो असतो, प्रोफेसर झालो असतो. कारण हा प्रांत असा आहे की जिथे तुम्हाला जे येतं तर दररोज तुम्ही भर टाकली पाहिजे, जे शिकवायचं ते प्रामाणिकपणे शिकवलं पाहिजे. आपल्या मुलांच्या डोक्यामध्ये आपण जो विषय शिकवतो तो पूर्णपणे ठसला पाहिजे.
मला वाटतं काही अंशांनी अश्रूंची झाली फुलेमध्ये प्रिन्सिपॉल होऊन तुम्ही तुमची इच्छा थोडी किंचित तरी का होईना पुरी करण्याचा.
अहो नट अहो नटाचंहीच काम आहे. मला जी भूमिका करायची ते वेगवेगळ्या पद्धतीने माझ्या प्रेक्षकांच्या मनात घुसवणं हे काम असतं.
बरोबर. का हो, तुम्ही नाटकातले आहात म्हणून विचारतो की तुम्हाला तुमच्या बालपणी असं विशेष लक्षात राहिलेलं नाटक कुठलं आणि नट?
काय होतं, तो काळ नाटकाच्या दृष्टीने विपरीत काळ होता. ते नाटकं फार बघायला मिळायची नाहीत, नाट्यगृह सगळी बंद पडली होती.
बर.
मुंबईला वागळ्यासारख्या शाळेच्या हॉलमध्ये ना ना मोठमोठ्या नाटकांचे प्रयोग व्हायचे.
हं.
आणि आमचे वडील तसे कीर्तनकार होते, पण ते तुकाराम सारखं नाटक असलं तर बघायला जायचं आणि मुलांना पाठवायचं आहे.
बर.
रामशास्त्री स्वतः बघून आले आणि मग आम्हाला मुलांना जायला सांगितलं, कुठलंही पिक्चर बघायला देणार नाहीत आपडून, नाटक बघायला देणार नाहीत.
हं.
आणि नाटक बघायला जायचे गुपचूप, मुलं झोपल्यानंतर त्या लवकर झोपा झोपायची, आज काय टी व्ही नव्हते, बारापर्यंत जागायचं नाही.
बर. हं, हं, हं.
आणि रात्री आल्यानंतर आमच्या आईला उठून त्या नाटकातली गाणी म्हणून दाखवायचे, आम्ही चोरून ऐकायचो.
बर.
तर ही हा तो काळ असा होता.
बर.
आपल्या मुलांवर चांगले संस्कार व्हावेत या दृष्टीने त्यावेळची माणसं दक्ष होती. अहो तुम्हाला सांगितलं आश्चर्य वाटेल, हा आईला शब्द नुकताच आला मराठीमध्ये, तो एकदा बांधून वडिलांनी ऐकला आणि कानफडात मारले माझ्या.
काय म्हणता?
हा मी विल्सन हायस्कूलमध्ये एकोणीसशे एक्केचाळीस साली पहिल्यांदा इंग्लिश शाळेत गेलो आणि वाल कुलकर्णी आम्हाला मराठी आणि इंग्रजी दोन्ही शिकवायला होते.
बर.
तर माझी टीची रेख सरळ आली म्हणून त्यांनी माझ्या कानफटात मारले. मराठी काय शिकवायचे? हे शिक्षक जे होते ना ते मुलांना ज्ञात करून सोडणं हे आपलं कर्तव्य आहे अशा वरदानं शिकवायचे.
वा.
आम्हाला त्यांनी कविता शिकवली होती यशवंतांची, झाल्या तिन्ही सांजा.
हम्म. हम्म हम्म.
ती कविता पहिल्यांदा वाचून दाखवली, मग शब्दार्थ सांगितला, मग शब्दामागचा भावार्थ सांगितला आणि इतकं करून त्यांचं समाधान झालं नाही म्हणून कविता रविकिरण मंडळाच्या कविता म्हणायची पद्धत होती जी म्हणून दाखवली.
बर.
अजून कसे येतीना परधान्या राजा, किरकिरती रात किडे झाल्या तिन्ही सांजा.
वा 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 वा.
ही एकेचाळीस साली शिकवलेली कविता अजून आमच्या डोक्यात बसलेली आहे.
हो हो. तुम्ही नंतर जरी अभिनेते झालात तरी मुळामध्ये व्यवस्थापक होतात, म्हणजे मॅनेज सगळ्या गोष्टी करणं ही तुमची खासियत. तर तुमच्या बालपणामध्ये तुमच्यावर अशी कधी शाळेच्या काळात शाळेचा एखादा समारंभ मॅनेज करण्याची जबाबदारी आली होती का?
अहो नेहमी द्यायची, आमच्या अंगात उत्साह जास्ती, सांगितलेल्यापेक्षा जास्ती काम करणे प्रवृत्तीच. आमच्या शाळेमध्ये नेताजी सुभाषचंद्र बोसांचा एकही फोटो का काही बाकी सगळ्यांचे होते. तर आम्ही प्रिन्सिपॉलनं म्हटलं की सुभाषचंद्र बोस त्यावेळी फार लोकप्रिय आहे, सेहेचाळीस सालची गोष्ट आहे, तर लावीन म्हणाले. आम्ही विद्यार्थ्यांची वर्गणी गोळा केली आठ आठाणे आणि एक छानपैकी कलर लष्करी वेशातलं बस तयार केलं. आणि कोणाच्या हस्ते द्यायचं तर अत्रे साहेबांचंच आचार्य अत्र्यांचं नवयुग वाचनमाला आम्हाला होती. प्रिन्सिपल म्हणाले सगळा कार्यक्रम तुम्हीच करायचा. आम्ही अत्रे साहेबांकडे गेलो, आमंत्रण दिलं. आम्हा मुलामुलांचं आमंत्रण त्यांनी कौतुकाने स्वीकारलं आणि ठरल्याप्रमाणे तेवीस जानेवारी सुभाषचंद्र बोसांची जयंती दिन त्यावेळी शाळेत आले. त्यांचा परिचय झाल्यानंतर उठले आणि सुरुवात केली, माझ्या बालमित्रांनो. आणि अत्रे त्या काळात प्रचंड मुलामध्ये लोकप्रिय आणि नेताजी सुभाषचंद्र बोसांच्या मध्ये राम गणेश गडकरी यांशी बोलले. राम गणेश गडकरी केवढा मोठा नाटककार, केवढा मोठा कवी, केवढा मोठा विनोदकार. त्यांच्या विनोद सांगितले, चुटके सांगितले, कविताच्या ओळी म्हणून दाखवल्या, मुलं खुश.
अरे बापरे,
पाऊण तास झाला, आम्ही सगळे नर्वस. आपण बोलवले सुभाषचंद्र बोसांकरता आणि आता ते फोटो त्यांच्या हस्ते द्यायचा.
वेगळ्या कारणाने.
तर प्रिन्सिपलने त्यांच्या मागणं मला हात केला, जरा थांब म्हणून. आणि प्रिन्सिपल आभार मानायला उठले, आभार मानले की कार्यक्रम संपला.
हम्म.
तेवढून त्यांनी, मुलांनो आज आपल्याला दोन लाभ झालेत, आपण सगळे जमलो नेताजी सुभाषचंद्र बोसांच्या जयंतीनिमित्त आपल्याला लाभ मात्र झालाय गडकऱ्यांच्या पुण्यतिथीचा.
बर,
हे वाक्य ऐकलं अत्रे साहेब उठले ताबडतोब, अहो थांबा, मगाशी काय बोललात, नेताजी सुभाषचंद्र बोस.
सुरू.
पाऊण तासामध्ये सुभाषचंद्राचा संबंध करतो तो, राजकीय करतो तो. आणि त्यांनी आझाद हिंद फौजेची स्थापना केली. इथपर्यंत सगळा इतिहास सांगितला पाऊण तासामध्ये.
वा. का वक्तृत्वामध्ये अशी दिग्गज माणसं तुम्हाला ऐकायला मिळाली, तर त्या काळामधली गाण्यातली मैफिली पण तुम्ही बालपणी ऐकले असतील.
अहो आमच्या काळामध्ये त्यावेळी सोबतता होती. गणेशोत्सव प्रत्येक चाळीमध्ये प्रत्येक वाडीत व्हायचा. आज ह्या वाडीत कोण हिराबाई आहेत, तिकडे माणिकताई आहेत, तिथे वाटवे आहेत, नावाडीकर आहेत, असे सगळे प्रत्येक ह्याच्यात असायचे. ते प्रत्येक ठिकाणचं कार्यपत्रिका आणणं आणि कुठल्या कार्यक्रमाला जायचं हे ठरवणं हे आमचं काम असायचं. आणि आम्ही वेडी माणसं, व्याया होऊन जायचो आम्ही. आणि मला वाटव्यांची आठवण होते.
हम्म हम्म.
वाटवे एवढ्या मोठ्या जनसमुदायासमोर शेवटचं गाणं म्हणजे आई माधव ज्युनियरांची, आणि म्हणण्यापूर्वी वातावरण गंभीर करायचे, स्वतः स्वतः असे गंभीर चेहरा करून, आणि आता मी जे काय म्हणणार आहे हे कृपया शांतपणे ऐकावे, गाणं चालू असतं कोणी उठू नये, कोणी खाकरू नये अशी विनंती करायचे. वातावरण असं गंभीर करायचे एक मिनिट दोन मिनिट, आणि मग ते पेटीवरती आधी रुमाल घालून ठेवायचे आणि मग ते प्रेमस्वरूप आई वात्सल्य सिंधू आई, आणि म्हणलं म्हणलं रडायला लागायचे, नाकातनं पाणी, डोळ्यातनं पाणी, तो रुमाल घेऊन पुसताना प्रेक्षक बायका विशेष.
हं. लोकही रडायला लागत असतील. हां.
पण हे वातावरण निर्मिती हा जो प्रकार होता
पण तुम्हा सगळ्या पोरांना सगळ्या ठिकाणी प्रवेश होता सगळ्या मैफिलींमध्ये?
नाही, त्यात त्यात काय होतं, काही प्रतिष्ठित संस्था होत्या. उदाहरणार्थ मुंबईमध्ये मोहन बिल्डिंग आहे गिरगावामध्ये, ते दरवाजे बंद करून घ्यायचे.
बर
रामचंद्र बिल्डिंग पोर्तुगीज चर्चजवळ, ते त्यांचे आमंत्रण असायचे, दरवाजे बंद करायचे. मुख्य ब्राह्मण सभा, ब्राह्मण सभेच्या फक्त सभासदांना प्रवेश असायचा आणि दरवर्षी मास्तर कृष्णांचं कृष्णरावांचं गाणं हे तिथली खासियत.
बर
तर आम्हाला काही प्रवेश मिळायचा नाही आतमध्ये, आम्ही सभासद नाही, आमच्या पोराला कोण प्रवेश देणार.
बरोबर बरोबर.
मग वरती पहिल्या मजल्यावरती गाणं चालू, माईक्स लावलेले त्यावेळचे माईक्स, आणि समोरच्या फुटपाथवरती आम्ही सगळे बसून, फुटपाथवर बसून, आणि आमच्यासारख्या लोकांच्या शौकीनाची सोय करण्याकरता तिथे शेगड्या घेऊन पापड भाजून द्यायचे, चहावाले यायचे, मध्येच गाणं चालू असताना वावा चालू असताना मध्ये ट्राम खडखडत जायची. <laughs> पण अशा अवस्थेत सुद्धा ती गाणी ऐकायला जे लोक येत होते, तो काळही असा होता, तो काळाने आम्हाला समृद्ध केले हो.
वा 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 वा. त्यातलं सगळ्यात लक्षात राहिलेलं गाणं कुठलं आहे? म्हणजे त्यावेळच्या अनेक मैफिलीमधली अनेक गाणी आहेत, मग नाट्यसंगीतापासून भजनापर्यंत अनेक असतील, तुम्हाला कुठलं लक्षात आहे? एवढ्याच करता की कार्यक्रमाच्या अखेरीला आपण तेच गाणं ऐकूया आणि त्याबरोबर आपला हा अनौपचारिक गप्पांचा कार्यक्रम संपेल.
तशी गाणी खूप आठवतात. त्यातलं वाटव्यांचं एक गाणं आम्ही त्या काळात तरुण मुलांमध्ये फार लोक ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला माझ्या बालपणामध्ये हुंदडता आलं, म्हणून मीच खरं म्हणजे आभार मानतो.
संकल्पना श्रीराम दांडेकर, मुलाखतकार सुधीर गाडगीळ, निर्माता अमेय जोगळेकर, किशोर जोगळेकर, लेखन निवेदन शिबानी जोशी.
camlin प्रस्तुत मोठ्यांचे बालपण या कार्यक्रमाचे पुढचे भाग आम्ही पुढच्या आठवड्यात B M J on air या आमच्या चॅनलवर पॉडकास्ट करणार आहोत. त्याच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकनवर क्लिक करा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
camlin मोठ्यांचे बालपण.